पुण्यातील खराडी परिसरातील उच्चभ्रू सोसायटीमध्ये रविवारी मध्यरात्री पुणे पोलिसांनी धाड टाकली आणि त्या ठिकाणी एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्यासह 7 जणांना पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलं. पुणे पोलिसांच्या वतीनं असं सांगण्यात येत आहे की या ठिकाणी रेव्ह पार्टी सुरू होती, परंतु त्याचबरोबर ही खरंच रेव्ह पार्टी सुरू होती की हाऊस पार्टी सुरू होती असे अनेक प्रश्न जे आहेत या निमित्तानं उपस्थित होत आहेत. आणि याच विषयी बोलण्यासाठी आणि दुसरं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरंच हे प्रकरण आता याच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीचे मतप्रवाह पुढे येत आहेत त्यानुसार खरंच हे प्रकरण आता खरंच पुणे पोलिसांच्या अंगलट येणार का असे सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट VIJAYSINGH THOMBARE सर आहेत. सर, आपण बघतोय की सर्वात पहिला प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय ज्या पद्धतीनं की पोलीस म्हणतायत की ही रेव्ह पार्टी आहे, खरंच रेव्ह पार्टी म्हणजे काय? आणि जसं आरोपींच्या वकिला जसं तुमच्याच मार्फत सांगण्यात येते की हाऊस पार्टी होती.
मुळात आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की असा कुठलाही प्रकार नव्हता. ना ती रेव पार्टी होती, ना त्याच्यामध्ये डॉक्टर जे आहेत प्रांजल खेवलकर यांनी कुठल्याही प्रकारचं अंमली पदार्थाचं सेवन केलं नव्हतं. काल पण मी हे ठामपणे सांगितलं होतं, आज पण मी ठामपणे सांगतोय. अजूनपर्यंत जे ब्लडचे सॅम्पल्स आलेत ते अल्कोहोलचे सॅम्पल आलेले आहेत, पण ड्रगचे कोणतेही सॅम्पल्स आत्तापर्यंत आलेले नाही आहेत. त्यांना एवढा उशीर का लागतोय हे त्यांनाच माहिती. दुसरी गोष्ट म्हणजे रेव पार्टी ज्यावेळेस पुण्यात झाली होती डोंजेमध्ये, त्यामध्ये 200-300 लोक ओपन स्पेसमध्ये तो DJ वगैरे लावून त्याला एक स्वरूप दिलं होतं की रेव पार्टीचं. तर त्या रेव पार्टीच्या स्वरूपात जे आत्ता आहे तर असं काही मला तर काही दिसून येत नाही त्याच्यामध्ये रेव पार्टी वगैरे ती. त्याच्यामध्ये जे काही लोक होते ते आले होते, ते त्यांचे पार्टी करत होते. मग त्याच्यामध्ये ज्यावेळेस डॉक्टर आतमध्ये गेले, प्रज्वल खेवलकर जे आहेत ते आतमध्ये गेले, त्याच्यानंतर पोलीस आले आणि पोलिसांनी तिथं रेड टाकली. रेड टाकल्यानंतर देखील प्रांजल खेवलकर यांच्या ताब्यामध्ये कुठलाही अंमली पदार्थ किंवा तत्सम कुठलाही पदार्थ त्यांच्या ताब्यामध्ये, त्यांच्या पोझिशनमध्ये मिळून आलेला नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही गुन्हा डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी प्रथमदर्शनी केला आहे असं मला तरी काय वाटत नाही.
सर, आपण बघतोय की ज्यावेळेस पोलीस कारवाई करत होते, पोलीस पंचनामा करत होते, त्यावेळेस ते व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहेत. खरंच हे कितपत योग्य आहे, कायद्यात बसतंय असं वाटतं का?
नाही, नाही, हे पूर्णतः चुकीचं आहे. कारण हे जर गोष्ट जर ज्या गोष्टीचा पंचनामा होतोय हा तर खरा पुरावा आहे, तो पोलिसांनी पुरावा म्हणून त्याच्यामध्ये ठेवायला हवा होता. परंतु हे कसं व्हायरल झालं, काय व्हायरल झालं याच्या संदर्भात डॉक्टरांचे जे घरचे आहेत केवलकरांच्या, डॉक्टर केवलकरांच्या, ते योग्य वेळी हायकोर्टामध्ये दाद मागतील की हे व्हिडिओ व्हायरल कसे झाले, ह्या व्हिडिओचा व्हायरल करण्यापाठीमागचा उद्देश कोणता होता. तसंच त्या व्हिडिओमध्ये आम्हालाही दिसतंय त्याच्यामध्ये की केवलकर कुठल्याही प्रकारे त्यांच्या पोझिशनमध्ये काही मिळून आलेलं नाही आहे किंवा ते कुठं ड्रिंक्स घेत आहेत किंवा कुठला अंमली पदार्थ घेतात असंही त्या व्हिडिओमध्ये कुठं दिसून येत नाही आहे.
सर, एक दुसरी एक महत्त्वाची गोष्ट जर पाहिली तर या प्रकरणामध्ये आता जे माध्यमांमध्ये येत आहे की या प्रकरणी वैद्यकीय अहवाल पुढे आलेले आहेत आणि त्यामध्ये ते खेवलकर आहेत आणि त्यांच्यासोबतचे एकपाल श्रीपाद यादव जे आहेत त्यांनी मद्यप्राशन केले असे अहवाल पुढे आलेले.
हे बघा, मद्यप्राशन करणं हा काही गुन्हा नाही आहे. गव्हर्नमेंटच मद्याचं परवानगी देत असतं आणि त्याच्यामध्ये सगळे मद्यपान वगैरे, तो प्रत्येकाचा वैयक्तिक अधिकार आहे. त्याचं मी कुठलं समर्थन करत नाही, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक आयुष्याचा प्रश्न आहे. परंतु ज्या पद्धतीने हे केस मीडिया ट्रायलमध्ये रंगवली गेली, रेव पार्टी, अंमली पदार्थाचं सेवन, तर ते अंमली पदार्थाचं सेवन डॉक्टर प्रज्वल खेवलकर यांनी केलं नव्हतं. त्यांच्या सॅम्पल्समध्येही तसं येणार नाही, कारण त्यांनी ते केलंच नव्हतं, ह्यामुळे मी ठामपणे म्हणतोय. ते सॅम्पल्स आल्यानंतर ना ते तर सिद्ध होईलच. दुसरी गोष्ट म्हणजे ना की त्यांनी ती पार्टी ऑर्गनाईज केली होती, ना की त्यांच्या पोझिशनमध्ये असं कुठलंही अंमली पदार्थ मिळून आलेला आहे.
सर, एक दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पद्धतीने असं रोहिणी खडसेंनी थोड्या वेळापूर्वी सांगितलेलं आहे की हे जे अहवाल आहेत, वैद्यकीय अहवाल जो आहे ते माध्यमांमध्ये येतो, परंतु आमच्यापर्यंत तो अहवाल आणखी आलेला नाही. आम्हीच माध्यमांना विनंती करतो की तो अहवाल आम्हाला द्यावा आणि त्याचबरोबर त्यांनी पुणे पोलिसांकडे सुद्धा विनंती केली की आम्हाला अहवाल द्यावा. पुणे पोलिसांच्या वतीनं असं सांगण्यात आलंय की कोर्टामधून तो अहवाल तुम्हाला सादर होईल.
साहजिकच आहे, साधी गोष्ट आहे. कुठलाही वैद्यकीय अहवाल प्राप्त झाला तर तो पोलिसांनी पहिला न्यायालयाला दाखवणं अपेक्षित आहे. तपास ज्यावेळेस तपास पूर्ण होईल, त्या तपास झालेल्या पूर्ण तपासांती तो वैद्यकीय अहवाल आरोपींना देखील मिळाला जातो. परंतु तो कोर्टाच्या आधी सुद्धा जर मीडियासमोर आणि सर्वसामान्य जनतेसमोर जर येत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे की ह्या संदर्भात मीडिया ट्रायल चालू आहे का? प्रत्येक गोष्टीचा अहवाल आला किंवा कोणत्या गोष्टीचा काय रिपोर्ट्स आले, ब्लड सॅम्पलचे रिपोर्ट आले, तर ते न्यायालयामध्ये दाखल होणं अपेक्षित आहे. न्यायालयातून आम्हाला कळणं अपेक्षित आहे, ना की ते डायरेक्टली मीडियाला कळणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळं बऱ्याचशाच गोष्टीविरुद्ध साशंकता निर्माण होत आहे.
सर, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस हा म्हणजे पंचनामा होत होता त्यावेळेस व्हिडिओ शूट केलेला गेला होता आणि त्यावेळेस पोलिसांनी जी धाड टाकलेली आहे ते कुठेतरी राईट ऑफ प्रायव्हसीचा कुठेतरी ब्रेक झाला असं वाटतं?
नाही नाही, असं नाही. पोलिसांना पूर्णपणे अधिकार आहेत. पोलिसांच्या बाबतीत मी एवढंच सांगेन की त्यांनी जो काही कारवाई केलेली आहे ती त्यांच्या कायदेशीर कारवाई, परंतु त्या पाठीमागं कोण आहे का, कुणाच्या संदर्भात कुणाची सुपारी घेतली आहे का, हे असे बरेचसेच प्रश्न निर्माण होत आहेत. परंतु त्या संदर्भात त्यांच्या घरचे आणि स्वतः डॉक्टर प्रज्वल खेवलकर हे बाहेर जामिनावर आल्यानंतरच सांगू शकतील.
सर, या प्रकरणी एकनाथ खडसे असं म्हणतायत की वैद्यकीय अहवाल तर पुढे आलेला आहे, मग ड्रग्सचा अहवाल पुढे का आला नाही, असा प्रश्न एकनाथ खडसे उपस्थित करतात आणि त्याचबरोबर ते म्हणतात की यामध्ये काहीतरी काळंबेरं वाटतंय. तुम्हाला असं वाटतंय काही?
नाही नाही नाही, वैद्यकीय अहवाल एक येतो आणि एक येत नाही, ह्याचा अर्थ काय आहे? ह्याचा अर्थ काय आहे हा मला सुद्धा पडलेला प्रश्न आहे. जर एक वैद्यकीय अहवाल येतो आणि दुसरा वैद्यकीय अहवाल येत नाही, साहजिकच आहे की जर तुम्ही ब्लड सॅम्पल्स दिलेले आहेत तर सगळे अहवाल एकत्रित येणं अपेक्षित आहे. परंतु जो ड्रग्सचा आम्ही सांगितलं किंवा ठामपणे कोर्टामध्ये सांगितलं की डॉक्टर प्रज्वल खेवलकर यांनी कुठलेही ड्रग्स सेवन केलेलं नाही, त्यांच्या पोझिशनमध्ये मिळून आलं नाही, मग तोच अहवाल अजूनपर्यंत का आला नाही, ह्याच्यामुळे जरा थोडी साशंकता निर्माण होते. त्यामुळे त्याच्या घरच्यांचं किंवा त्यांचे जे कोण नातेवाईक असतील त्यांनी असा प्रश्न उपस्थित करणं स्वाभाविक आहे.
म्हणजे असं काही काळंबेरं झालंय असं एक वकील म्हणून तुम्ही आरोपींचे वकील सुद्धा असं वाटतं का तुम्हाला की?
नाही, वकील म्हणून जी माझी बाजू मांडायची ती मी कोर्टात मांडणार आहे, लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना सगळ्याच गोष्टी मला सांगणं उचित वाटत नाही. त्या संदर्भात ज्या काही गोष्टी उद्या रिपोर्ट येतील, काय येतील, ते आम्ही कोर्टासमोर आमची बाजू मांडू.
सर, या प्रकरणी पुणे पोलिसांनी पत्रकार परिषद घेतलेली होती, 4 मिनिटाची पत्रकार परिषद झाली, त्यामध्येही रेव्ह पार्टी होती की हाऊस पार्टी हे त्यांनी सांगितलेलंच नव्हतं. त्यामुळे हे मला एक दुसरी गोष्ट, त्यामुळे हे प्रकरण जे आहे पुणे पोलिसांच्या अंगलट येईल असं वाटतं.
पहिली गोष्ट सांगतो, रेव पार्टीचा जे विश्वास नांगरे पाटलांनी आपले जे अधिकारी होते पुणे ग्रामीणचे, त्यांनी जी धाड टाकली होती आणि रेव पार्टीचं पहिल्यांदा नामकरण झालं होतं की सगळ्यांना कळालं की रेव पार्टी होती, त्याच्यामध्ये शेकडो लोक ओपनपणे डान्स करून ओपनली ड्रग्ज घेत होते, त्याच्यावरती त्यांनी धाड टाकली होती. त्या पार्टीची ह्या पार्टीवर कंपॅरिझन करणं मला योग्य वाटत नाही, कारण ही चार बंद कमरेमध्ये म्हणजे रूममध्ये ही चाललेली हे होतं, त्यांची मिटिंग होती किंवा सोकॉल पार्टी होती, ते पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न होईल. त्यामुळे मला तरी काय असं वाटत नाही.
सर, एकनाथ खडसे असं बोलताना तर थोड्या वेळापूर्वीच असं म्हणालेत की पोलिसांना असं सांगितलं जात होतं की आपल्याला एका ठिकाणी धाड टाकायची आहे, थांबा, असं अधिकाऱ्यांना सांगण्यात येत होतं, असं एकनाथ खडसे म्हणालेले आहेत. धाड ही संध्याकाळी पडणार होती, परंतु त्याआधीच पोलिसांना सांगण्यात येत होतं.
नाही, याबद्दल मला ठामपणे काय सांगता येणार नाही. मी जो काय पोलिसांचा रिपोर्ट कायदेशीर कोर्टामध्ये येईल त्याच्यावरती मी माझं भाष्य करीन आणि त्याच्यावरती मी माझ्या जे क्लायंट आहेत डॉक्टर खेवलकर, की ज्यांनी कुठल्याही प्रकारचं कुठलंही सेवन अंमली पदार्थाचं केलं नाही किंवा त्यांच्या पोझिशनमध्ये मिळून आलं नाही, हे त्यांनी मला जे इन्स्ट्रक्शन दिलं त्यामुळे मी आपणास ठामपणे सांगेल. इतर ज्या काही गोष्टी असतील ते त्यांच्या घरातलेच व्यक्ती सांगू शकतात.
सर, तुम्ही अनेक प्रकरणं बघितलेली आहात, या प्रकरणाकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, या प्रकरणाकडे पाहताना हे बघा, अंमली पदार्थाचं बऱ्याच प्रमाणामध्ये हे होतंय, अशा प्रकारचं नाही झालं पाहिजे किंवा अशा प्रकारे पोलिसांनी योग्य ती प्रकारे कारवाई केली पाहिजे, ह्या मताशी मी सहमत आहे. परंतु या प्रकरणात काही चुकीच्या कारवाया होत आहेत का, किंवा काही कुणाला दाबण्यासाठी किंवा कुणाचा आवाज हे करण्यासाठी, ह्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या संदर्भात त्यांच्या घरचे पाहतायत. मी ह्या दृष्टिकोनातून पाहतोय की माझ्या अशिलांनी कोणतीही चूक केलेली नाही, माझे जे क्लायंट आहेत <coughs> त्यांनी कुठल्याही प्रकारचं सेवन केलेलं नाही किंवा कुठल्याही प्रकारचं पोझिशनमध्ये त्यांच्या मिळून आलेलं नाही, त्यांच्याविरुद्ध खोटी कारवाई करण्यात आलेली.
म्हणजे ज्या पद्धतीनं आता काही दिवसांपूर्वी एकनाथ खडसे असतील किंवा गिरीश महाजन यांच्यामध्ये वादविवाद होत होते, त्यामुळे कुठं असं काही घडलंय किंवा असं काही अँगल दिसतोय का?
नाही, राजकीय गोष्टीवरती मी वकील असल्यामुळे मी काही भाष्य करू शकत नाही, तो त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे. मी फक्त कायद्यासमोर किंवा कोर्टासमोर जे पोलीस बाजू मांडतील ते मी डिफेंड करण्याचा किंवा माझ्या क्लायंटच्या विरुद्ध ज्या काही चुकीच्या गोष्टी मांडल्या जातील त्याचा बचाव करण्याचं काम मी करेन.
सर, पुणे पोलिसांची भूमिका या बाबतीमध्ये तुम्हाला एक वकील म्हणून सगळी जी आहे ती संशयास्पद वाटते का?
नाही, कोणी चुकीचं केलं असेल कायद्यासमोर सगळ्या गोष्टी सत्य बाहेर येतात, त्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यासाठी अवधी लागतो, त्याच्यासाठी पोलिसांना एक ठराविक पिरियड दिलेला आहे तपासादरम्यान, त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी येतील त्या तपासांती मी कन्फर्मली आपल्याला सांगू शकतो की काय खरं आहे काय खोटं आहे.
सर, आता 2 दिवसांची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे, पुढची भूमिका कशी असणार तुम्ही?
नाही, उद्या त्यांना हजर केल्यानंतर पोलिसांची काय प्रगती आहे, पोलिसांनी रिपोर्टमध्ये काय नमूद केलेले, ह्या गोष्टी आम्हाला पहिल्यांदा कळतील. त्या कळाल्यानंतर आम्ही त्याच्यावर अभ्यास करून आम्ही त्याचं उत्तर देऊ.
आणि उद्या जो अहवाल आहे, वैद्यकीय अहवाल, तो तुम्ही कोर्टामधूनच मागणार?
नाही, नाही, वैद्यकीय अहवाल आलाय नाही आलाय ह्याच्याबद्दल आम्हाला काहीच कन्फर्मली आत्ता माहिती नाही आहे. तो उद्या ज्यावेळेस ऑफिशियली त्यांच्या रिटर्न सेमध्ये पोलिसांचे जे पोलीस कस्टडी किंवा न्यायालयीन कस्टडी मागण्याचा जो अर्ज येईल त्याच्यामध्ये कळाल्यानंतर मी त्याच्याबद्दल निश्चित आपणाशी बोलू शकेन.
सर, जसं तुम्ही आता म्हणालात की ही रेव पार्टी नव्हती, ही हाऊस पार्टी होती, म्हणजे घरामध्येच काही लोक येऊन एकत्रमध्ये पार्टी करत होते, परंतु मुख्यमंत्री म्हणतायत की ही रेव पार्टी होती असं.
नाही, राजकीय भाष्य करणं हे एका वकिलाचं काम नाही आहे, लक्षात ठेवा. ते त्याच्या संदर्भात जे काय असतील ते त्यांच्या घरातले लोक अधिकृत बोलू शकतील.
निश्चितपणे आपण पाहतोय की हे होते आरोपींचे वकील ॲडव्होकेट VIJAYSINGH THOMBARE सर. यांनी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीनं हे प्रकरण पुढे गेलेलं आहे, ज्या प्रकारे पुणे पोलिसांनी त्या ठिकाणी धाड टाकला आणि एकनाथ खडसे यांचे जावई असणारे खेवलकर आणि त्यासह इतर 7 जणांना जे ताब्यात घेतलेलं आहे, या प्रकरणी मी पुढची जी बाजू आहे ती उद्या कोर्टांमध्ये मांडणार आहे. त्याचबरोबर पुणे पोलिसांच्या अनेक भूमिका ज्या आहे या बाबतीमध्ये त्या संशयास्पद वाटतायत. पोलीस पंचनामा करत असताना त्याचे व्हिडिओ बाहेर कसे येतात असं सुद्धा त्यांनी या प्रकरणी जे आहे ते प्रश्न उपस्थित केलेला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.